तर आपण सध्या काळेश्वर मंदिरापाशी होतो. तर आपण इथली परिस्थिती पाहू शकतो की नदी काठोकाठ भरलेली आहे. जवळपास आता ही धोक्याची पातळी जी आहे ती कधी ओलांडण्याची शक्यता आहे. तर आपण नदीचे काठ पाहू शकतो, सगळीकडे पाणी आता पसरायला चालू झालेलं आहे. आणि त्यानंतर आपण पाहू शकतो की जे विष्णुपुरी आपला प्रकल्प आहे तर त्या ठिकाणच्या 18पैकी 15 दरवाजे आता ओपन केलेले आहेत, ज्यामधून आपण शहरामध्ये सुद्धा पाहिलेले की त्याचा खूप जास्त प्रमाणात विसर्ग होत आहे. आणि आज श्रावण सोमवार आहे, तर शेवटचा श्रावण सोमवार असल्यामुळे भाविकांची सुद्धा खूप गर्दी आहे मंदिरापाशी आपण पाहू शकतो. तर मंदिराच्या तिथे पण ज्या पायऱ्या आहेत तर त्याच्यापर्यंत ते पाणी गेलेलं आहे, एकदम वरची जी पायरी आहे तिथपर्यंत. आणि आपण पाहू शकतो भाविकांसाठीचा जो प्रवेश आहे बऱ्याच जागी बंद केलेला आहे प्रशासनाने, कारण बरेच भाविक पाणी पाहण्यासाठी सुद्धा नदीपात्राच्या जवळ येत असतात. तरी गोदावरी नदी आपण पाहू शकतो महापुरासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर सध्या कोणी घराच्या बाहेर निघू नका आणि पाण्याच्या ठिकाणी जर जात असाल तर व्यवस्थित काळजी घ्या. आणि प्रशासनाने सुद्धा जागोजागी पोलीस तैनात केलेले आहेत, NDRFच्या टीम आहेत काळजी घेण्यासाठी. तर नागरिकांनी सुद्धा घराबाहेर पडू नये अशी विनंती करण्यात आलेली आहे. या ठिकाणी सूचना पण लावलेली आहे, घाट धोक्याचा आहे, पोहण्यास सक्त मनाई आहे आदेशावरून. तर जहाज पाहू शकतो हे आपण, रॉंग टर्न मधलं जहाज आहे, ते रॉंग टर्न घेतलं आहे त्यानं. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो हे जहाज आता आपल्या धरणाचे जे गेट आहे त्याच्याकडे जात आहे. तर एखाद्या वेळेस या ठिकाणचे जे दरवाजे आहेत धरणाचे तर ते डॅमेज होण्याची शक्यता आहे.
ते जिकडे पाणी पळाले तिकडे.
पकडा पकडा, हा गेले रे.
आणखीन एक बोट येऊ शकते आता या ठिकाणाहून. आपण बोट पाहण्यासाठी झालेली गर्दी पाहू शकतो आपण या ठिकाणी. दर्शनासाठी तेवढेच लोक आलेले आहेत आणि मागचे जहाज पाहायला, पूर पाहायला सुद्धा तेवढेच लोक आलेले आहेत या ठिकाणी.
अजून एक आले जहाज.
आणखीन एक जहाज येत आहे आता. तर पहिलं जहाज आपण पाहिलेलं होतं, तर आता ते जहाज तिकडे गेलंय, तिकडून त्याला ओढून घ्यावं लागणार आहे.
मारून बघ कळते उडी मारून बघ कळते वाडा. आली टीम इकडं आता पकडायला.
बहुत पानी आला है, बहुत पानी आजा. कोण कोण आहे?
आता लय भारी आला धक्का लय. जे बरे गेले बरे. यानं उडी मारली त्याची बोट झाली ती आता. हे बघ पिकअप कोण जोरात आलाय का?
अडकते.
त्यानं उडी मारली मग झाली त्याची.
अडकते आता. यस. हा.
हा, लागले. त्या दोरीनं बांधून आहे ते पाठीमागल्या तेवढ्या दोरीवर.
हे मागच्या गावचे वाहून आलेले आहेत आता हे.